नमस्कार, मी दिनेश चंपतराव राठोड, ग्रामपंचायत सदस्य, श्रीरामपूर. आज रोजी 5 डिसेंबर 2024 रोजी तहकूब सभा होती. त्या तहकूब सभेमध्ये मी एक अर्ज देऊन मुद्दा मांडला. आज आमच्या समाजाचे आराध्य दैवत वसंतरावजी नाईक साहेब आज त्यांनी शपथ घेतली होती मुख्यमंत्रीपदाची. त्या दिनी आम्ही होणाऱ्या नवीन ग्रामपंचायत कार्यालयाला आम्ही सगळ्या मिळून नाव सुचवलं होतं, बा नाव द्या कार्यालयाला. त्या त्या रिसत पत्र देऊन पण आदरणीय आमचे सरपंच साहेब यांनी एक टीप त्या पत्रामध्ये नमूद केलेली आहे का वरिष्ठाचं मार्गदर्शन घेऊन आम्ही तुम्हाला कळवेल म्हणून. पण <clears throat> pusad तालुक्यामधली सर्वात मोठी ग्रामपंचायत श्रीरामपूर आहे. त्या लगत असलेली ग्रामपंचायतला जर आम्ही आमचे देवताचे नाव देत असेल तर त्याला काहून दुखत आहे हे त्यांनी आम्हाला सांगावे आणि आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आज त्यांनी जे आम्हाला टीप लिहून दिलेली आहे त्याचा निषेध करतो आशिष काळपांडे साहेबाचा आणि सगळ्या समाजातर्फे तुम्ही पण निषेध करा या आशिष देवीदास काळपांडेचा. आणि यासमोर त्यांचा कुठे पण राजकीय आणि या पुढच्या याच्यामध्ये जर यांनी बंगल्याला धरून जर कोणता मोठा पद राजकीय भूषण घेत असेल, त्यांनी जर आपल्या समाजात रोष नाही दाखवला आज तर त्यांचं आपण naik साहेबाचं नाव आपण कसं हे करणार.
5/12/2024 आज ग्रामपंचायत श्रीरामपूरची तहकूब मासिक सभा संपन्न झाली आणि त्या सभेमध्ये आज आम्ही सर्व सदस्यांनी मिळून एक 5/12/2024 हा दिवस vasantrav naik साहेब यांचा शपथविधी घेतला होता 1963 साली त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून. या मानवाचा महानायक हरितक्रांतीचे प्रणेते vasantrav naik साहेब यांचे नामकरणाचा एक आम्ही एक ठराव दिला होता ग्रामपंचायत वास्तूसाठी सर्वमताने की आज रितसर आम्ही एक अर्ज केला होता. हा अर्ज बघा, या अर्जाप्रमाणे आणि ठराव मांडला आम्ही ग्रामपंचायतला, परंतु माननीय सरपंच आशिषभाऊ काळबांडे यांनी त्याला नकार दिला आणि त्यांनी हे बोलले की बुवा हे वरिष्ठाकडून याच्यावर मार्गदर्शन घेऊ. आम्हाला हेच म्हणायचं आहे की आज पुऱ्या महाराष्ट्रात pusad गावाची ओळखच माननीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावानंच होते. आणि जो ग्रामपंचायत भवन येणार आहे आमच्या श्रीरामपूरला, त्याला माननीय आमदार त्यांचेच नातू इंद्रनील भाऊ नाईक यांनीच त्यांच्याच याने संमतीने प्रस्तावाने तो मान्य झालेला आहे. परंतु या नावासाठी त्यांनी आज जो नकारात्मक भूमिका घेतली आणि आज जो विरोध दर्शवला, हे याच्यातून आम्हाला हे सांगायचं आहे की यामुळं आमच्या सर्व लोकांच्या सर्व बंजारा समाजाचा आणि आमच्या सर्व समाजाचा त्यांना मानणाऱ्या वर्गाच्या भावना दुखवल्या. त्यामुळं आम्ही या विषयाचा सदस्य म्हणून दिनेश भाऊ राठोड, राहुल भाऊ सहारे आणि जलील भाऊ हे आम्ही सगळे विशेष मिळून प्रमोद भाऊ देशमुख हे सगळे आणि पूर्ण समाजाच्या वतीनं दिनेश भाऊ यांच्या सर्व समाजाच्या बंजारा समाजाच्या वतीने आम्ही या विषयाचा निषेध व्यक्त करतो. आणि त्यांना या नावाबद्दल काय हे आहे त्यांनी हे समाज माध्यमाला प्रस्तुत करून सांगावे की त्यांचं नेमकी विरोध करायचं कारण काय. धन्यवाद.